पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार, व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागार्धाक खद्योत, दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्य, दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी अत्यंत दरिद्र, रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्यहरणान मूषक, धान्य चोरणारा उंदरात जन्माला जातो. देवल चांडाल, देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्व, आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्दुषक कुर्म, व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. पूर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च, देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत, दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. धूर्तकाध्यापक शृंगाल, पैसे घेऊन अध्यात्म विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस, आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आद्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात्, शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम वा पीत्वा यात्रा कुर्यात्, रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्श दुष्ट यात्रा कुर्यात्, सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडम संखाद्य यात्रा कुर्यात्, मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा खादित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरुदधी जीरकम वा खादित्वा यात्रा कुर्यात्, गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे यवम सर्षपम च संखाद्य यात्रा कुर्यात्, शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदुच्येत दिवा स्वप्नाचे मैथुना. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने उपवास मोडतो. दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टोधान्य व्रतज्ञानी आपो मूलं धृतं पय हविर्ब्राह्मण काम्याच गुरुर्वचनम औषध. 8 वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन, औषध. षष्टी वर्षांनी सहस्राणी नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. ना शोचम नोदकम नाग्निम नाश्रुपातम चकारे. आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्यासाठी रडू सुद्धा नाही. मातरम पितरम वापी भ्रातरम सुहृतम गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलम भवेत. जो आई, वडील, मित्र, भाऊ किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्याच्या स्नानाच्या पुण्याचा 12वा भाग मिळतो. धृतिक्षमादमोस्तेयं शौचम इंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोध दशकम धर्मलक्षण. धृतिक्षमादमस्तेय शौच इंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्य अक्रोध दशकम धर्मलक्षण. अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टम येतो धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला जी मानसिक शक्ती तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, लोभ, भय, शारीरिक कष्ट, व्यसन. निंदंतु नियती निपुणा यदि वास्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात् पथ प्रविचलन्ति पदं न धीराः.
चांगल्या माणसांनी निंदा करो किंवा स्तुती करो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपदाहून धीर कधी हलत नाही. सत्यपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. सामर्थ्य असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. क्रुध्यन्त न प्रतिक्रुध्येत तदा पुष्टम कुशलम वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये. दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापार अतिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तनम. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियांना बाह्य इंद्रियांपासून आवरण्याला दम असे म्हणतात. परस्वानपहरणम अस्तेय. दुसऱ्याचे अपहरण न करणे याला अस्तेय असे म्हणतात. आदी शक्ती मुक्ताबाई.